महापुरुषांच्या नावाचा फलक लावण्यावरून वाद विकोपाला गेल्यानंतर 56 दलित कुटुंबांनी आपल्या चिलापिल्यासह धान्य कपड्यासह बैलगाडीत बिराड घेऊन गाव सोडले. ही कुटुंब दरमजल करत शुक्रवारी सकाळी 22 डिसेंबर रोजी गडचिरोली शहरात दाखल झाले. यावेळी त्यांनी मुख्य चौकात निषेध सभा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयातील आंदोलन केले. पुरोगामी महाराष्ट्राला धक्का पोहोचणारी ही घटना चामोर्शी तालुक्यातील नवरगावात घडली. दरम्यान जिल्हा प्रशासनाने शांततेचे आवाहन करत ग्रामसभा घेत सामंजस्याने वाद मिटवावा असे आवाहन केले आहे.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी बसस्थानक परिसरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नावाचे फलक लावलेले होते. हे फलक रीतसर आणि कायदेशीरसुद्धा लावलेले होते. त्याकरिता त्या फलकाला, त्या चौकाला नामांतर म्हणून ग्रामसभेमध्ये नोटीस घेऊन ठराव पारित करण्यात आलेला होता आणि तो फलक लावण्यात आलेला होता. परंतु जातीवादी समाजकंटकांनी आणि जातीवादी ग्रामपंचायत कमिटीने याला विरोध दर्शवून त्या ठिकाणामधला फलक व वडिलोपार्जित पिढ्यानी पिढ्या त्या बसस्थानक परिसरामध्ये कार्यक्रमानिमित्त लावण्यात आलेले पंचशील तथा निळे ध्वज व पताकासुद्धा हे सुद्धा काढलेले आहे. यावरून असे स्पष्ट दिसत आहे की ग्रामपंचायत कमिटी ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध दर्शवित आहे व याचीच पार्श्वभूमी म्हणून आज नवरगाव येथील संपूर्ण बौद्ध समाज बांधव आपल्या मुलाबाळांना व म्हाताऱ्यांना सोबत एकत्र घेऊन ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध अशा स्वरूपामध्ये करून त्या गावामध्ये आम्हाला जगण्याचा कुठलाही मान सन्मान नाही व या गावात आम्ही राहून काय फायदा असे समजावून ते आपलं संपूर्ण साहित्य, जीवनावश्यक वस्तूचं साहित्य घेऊन नवरगाव ही गाव सोडत चाललेलं आहे. आणि ही सर्वात मोठी खळबळजनक बातमी आहे की महाराष्ट्रात असं पहिल्यांदा घडत आहे की स्वतः ग्रामपंचायत कमिटी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध करीत आहे. याचाच जाहीर निषेध, या कमिटीचा जाहीर निषेध म्हणून संपूर्ण गावातील बौद्ध बांधव व नागरिक गाव सोडून जात आहेत.
ज्यांना कुणाला हा व्हिडिओ सापडेल त्यांनी समोर पाठवून नवरगाव येथील बौद्ध बांधव यांना सहकार्य करावा अशी मी विनंती करीत आहो व आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत जर लागेल त्याकरिता सर्वांनी सहकार्य दर्शवावे अशा पद्धतीने ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध म्हणून आज संपूर्ण आपली वस्ती, घर, जमीन, जुमला संपूर्ण आपली वस्ती सोडून पायी पायी आपल्या नवरगाव येथील बौद्ध बांधव, महिला, भगिनी निघालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्या महिला आपलं संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जन्म या गावामध्ये झालेला आहे आणि याला जबाबदार, मुख्यतः जबाबदार ग्रामपंचायत कमिटी ही आहे. सर्वांना जय भीम. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्यांनी मंडीमध्ये सामान वगैरे टाकून हा शासनाचा जाहीर निषेध, ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध करत निघालेल्या आहेत.